26 ऑगस्ट 2025ला हरतालिका तृतीया आलेली आहे. म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका तृतीया हे व्रत साजरी करत असतो. हरतालिका व्रत सगळ्या स्त्रियांसाठी अतिशय आवडतं व्रत आहे. भगवान शंकरांकडे प्रार्थना करत असतो, व्रत वैकल्य करत असतो आणि आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून प्रार्थना करत असतो. हरतालिकेचा शुभ मुहूर्त आहे ह्या वर्षी. तृतीया तिथी ही 25 ऑगस्टला म्हणजेच दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत राहील. तर उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट रोजी आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे आणि हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त हा 26 ऑगस्टला म्हणजे मंगळवारी सकाळी 5 वाजून 56 मिनिटांनी पासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे. ह्या काळामध्ये जर तुम्ही पूजा केली तर अतिशय उत्तम आहे, पण नाहीच जमले तर 12 वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता किंवा ह्या काळामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करा. हरतालिकेचा उपवास करताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. हरतालिकेचा संपूर्ण दिवस उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडत असतो. बऱ्याच स्त्रिया निर्जळी करतात, पण निर्जळी उपवास करणं शक्य नसेल तर राजगिरा लाडू, ड्रायफ्रुट्स, फळं खा, दूध, फळांचं ज्यूस, गोड पदार्थ किंवा फल आहार घेऊन तुम्ही हा उपवास करण्याचा प्रयत्न करा. ज्या महिला आजारी असतील, गरोदर असतील, औषधे सुरू असतील त्यांनी त्यांच्या तब्येतीकडे लक्ष देऊन व खाण्यापिण्याकडे लक्ष देऊन उपवास करा. हे व्रत विवाहित स्त्रिया, सवाष्ण स्त्रिया यासोबतच कुमारिका सुद्धा हे व्रत करतात. हे महादेवांसाठीचं व्रत आहे आणि महादेव हे भोलेनाथ आहे, त्यामुळे त्यांचे असे कठोर नियम अजिबात नाही. हे व्रत प्रत्येक महिला करू शकते. या दिवशी मन शांत ठेवा, घरामध्ये भांडण वाद होऊ देऊ नका, संयम ठेवा, शांततेत उपवास करा, पूजा करा, पार्वती माता आणि भोलेनाथांचं स्मरण करा. हरतालिकेच्या दिवशी दान नक्की करा. अन्न वस्त्र दान करा, पैशाचं दान करा, कारण काही कारणांमुळे तुम्ही जर पूजा करत नसाल तर दान धर्म नक्की करा. हरतालिका व्रत हे अतिशय सोपी पूजा मांडणी आहे. ही कशी करायची पुढे बघूया. पूजा साहित्य: पाट किंवा चौरंग, वाळू प्रतिमा करण्यासाठी लागेल, दिवा, समई, फुले, 5 प्रकारच्या झाडांचे पानं जसे की बेलाचे पान, आंब्याचे, आघाड्याची पानं, दुर्वा, पेरूचे पानं, डाळिंबाची पानं, तुम्हाला जे काय फळांचे पानं मिळतील ते तुम्ही नक्कीच घ्या. हार, अक्षदा, हळद कुंकू, तांदूळ, पान, सुपारी, फळे, मिठाई, धूप, दीप, आरती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पार्वती मातेची ओटी भरायची आहे. ओटीचं संपूर्ण साहित्य जसे की एक नारळ, ब्लाऊज पीस, शृंगाराचा सामान, कंगवा, बांगड्या, मंगळसूत्र, गजरा, आरसा, फळे, बदाम, खारी, हळकुंड, सुपारी, सुटे पैसे, फुले.
पूजेची प्रक्रिया. सकाळी पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. साडी नऊवारी पातळ तुम्ही नेसू शकत असाल तर साडी किंवा नऊवारी साडी ही काळ्या पांढऱ्या रंगाची नेसू नका. त्यानंतर सर्वात प्रथम उंबरठ्याजवळ दिवा लावल्यानंतर देवघरातील देवांची पूजा करा. मग एक चौरंग किंवा पाट घेऊन वाळूचे महादेवाची पिंड तयार करा. पार्वती माता सखीची मूर्ती ठेवा. तुमच्याकडे जशी परंपरा असेल त्यानुसार तुम्ही तयार करा. चौरंगाच्या आजूबाजूला रांगोळी काढा आणि मग हरतालिका मातेचा मी उपवास करत आहे असा संकल्प करा. सर्वात आधी दिवा लावा, दिव्याला मान द्या, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं. त्यानंतर गणपतींची पूजा करा. नागवेलीच्या पाण्यावर एक सुपारी ठेवून सुपारींना स्नान घालून गणपती बाप्पाची स्थापना करून आपल्याला गणपती बाप्पांची आधी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांना वर फुलं व्हायची आहे, थोडं दूध व्हायचं आहे. मग पार्वती मातेची पूजा करायची आहे, त्यांना फुलं द्यायची आहे, फळं व्हायची आहे. पार्वती मातेच्या सखेला सुद्धा हळद, कुंकू, फुल, फळं व्हायचं आहे. त्यानंतर पार्वती मातेची ओटी भरायची आहे आणि जी काय तुम्ही पत्री आणलेली असेल ती पत्री एक एक महादेवांना अर्पण करायची आहे. त्यानंतर हरतालिकेची कथा वाचन करायची आहे. कथा मनापासून वाचा. तुम्हाला पार्वती मातेच्या तपस्येबद्दल नक्कीच समजेल की त्यांनी महादेवांना मिळवण्यासाठी किती कठोर तपस्या केलेली होती. कथा वाचल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून आरती करावी. जी दिवा 24 तास तेवत राहू द्यावा. जोपर्यंत तुमची उत्तर पूजा होत नाही, म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत दिवा तेवत ठेवायचा आहे. महादेवांची, पार्वती मातेची दिवसभर स्मरण करा. माझ्या कुटुंबाला सुखी निरोगी ठेवा अशी प्रार्थना करत राहा. उपवास दुसऱ्या दिवशी सोडा. दुसऱ्या दिवशी सकाळी पार्वती माता महादेवांना दूध भाताचा नैवेद्य दाखवा, आरती करा आणि पार्वती मातेला आणि महादेवांना सांगा की माझ्या यथाशक्तीने मी पूजा केलेली आहे, काही चूक झाल्यास क्षमा करावी. मनापासून नमस्कार करावा. मनापासून केलेली पूजेचे पार्वती माता आणि महादेव नक्कीच तुम्हाला फळ आणि आशीर्वाद देतील. त्यानंतर तुम्ही उपवास सोडून घ्यावा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.